नागपूरमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नागपूर, गोंदिया, भंडारामध्ये पुढील 24 तास सतर्कतेचा इशारा. नागपूरमध्ये मुसळधार पावसाची हजेरी, पुढील 24 तास सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याला दिलाय. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरतंय. पुढच्या 24 तासांमध्ये जोरदार पाऊस बरसणार असल्याचा इशारा, सतर्कतेचा इशारा नागरिकांना हवामान खात्याकडून देण्यात आलाय. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा. नागपूरमध्ये मुसळधार पाऊस पडतोय, अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, नद्या दुथडी भरून वाहत आहेत, अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरून संसारोपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अनवर शेख जोडले गेलेले आहेत. अनवर, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच. हॅलो हॅलो
जी जी तुमचा आवाज स्पष्ट येतोय, बोला.
मौसम विभागाने चेतावणी दिलेली आहे की नागपूर, गडचिरोली आणि चंद्रपूर यामध्ये रेड अलर्ट असणार आहे, जोरदार पाऊस बरसणार आहे आणि यासोबतच भंडारा आहे, गोंदिया आहे, या जिल्ह्यामध्येही अतिवृष्टी होणार असल्याचं मौसम विभागाने आज दर्शवलेलं आहे. आज सकाळपासून ढगाळ वातावरण होता. ढगाळ वातावरणानंतर आज चंद्रपूरमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. नदी नाले भरून वाहत आहे. आपण जर बघितलं तर गडचिरोली परिसर आहे, जे वैनगंगा नदी आहे आणि अप्पर वर्धा आहे आणि इरई डॅम आहे आणि वर्धा नदी आहे, हे याची पाण्याची पातळी आता खाली गेली नाही आहे. तरी पण आता आज जे अलर्ट दिलेलं आहे त्याच्यामुळे नदी नाल्यावरील जे लोक आहेत त्यांना सतर्क इशारा देण्यात आलेला आहे.
जी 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 या संपूर्ण परिस्थितीवर आपलं असंच लक्ष असू द्या.
आणि
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.